Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या पालखी सोहळ्याचं पालकमंत्र्यांसह मान्यवरांनी सातारा जिल्ह्यात केलं उत्स्फूर्त स्वागत. अखंड महाराष्ट्राचे दैवत असणाऱ्या पंढरपूरच्या श्री विठुरायाची भेट घेण्याची आस वारकऱ्यांना लागली आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान 29 जून रोजी श्री क्षेत्र आळंदी इथून झालं. त्यानंतर पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे या मार्गे पालखी सोहळा शनिवारी सातारा जिल्ह्यात दाखल झाला. त्यानिमित्ताने लोणंद इथं संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार मकरंद आबा पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, जिल्हा अधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा परिषद सीईओ याशनी नागराजन आदींनी स्वागत केलंय. यावेळी मान्यवरांसोबत भाविकांनी मनोभावे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतलं. यावेळी वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.